कृषी विज्ञान केंद्राचा जे कृषी महोत्सव आहे, प्रदर्शन आहे, त्याचा दुसरा दिवस आहे. आपण मागे पाहतोय, हे मनुके या ठिकाणी विक्रीला आणलेले आहेत. यांचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात आहे. व्यवसाय काटकसरीनं करतात, प्रामाणिकपणे करतायत. ग्राहकाचं समाधान हेच आमचं हित असं यांचं ब्रीदवाक्य आहे. यावर्षी काही बाजार वाढलेत का? या मनुक्यामधलं नेमकं वैशिष्ट्य काय आहे, आपण जाणून घेऊया. आता दरवर्षी तुम्ही हा व्यवसाय करता, दरवर्षी इथं स्टॉल लावता, प्रतिसाद कसा मिळतो, काही सूचना आहेत का? आणि या मनुक्यांचं वैशिष्ट्य काय, आरोग्यासाठी याचा फायदा काय?
सर, हे प्रॉपर मी जुन्नर गोळेगाव लेण्याद्रीला आणि एक शेतापाशी अशी दोन ठिकाणी, हां, दोन दुकानं आहेत.
मी कॅमेरामॅनला विनंती करतो, जरा सगळं फुटेज घ्या.
महिला बचत गटामार्फत ते चालवलं जातं. हे साई समूह महिला बचत गट म्हणून पंचायत समितीचं वारंवार या गोष्टीसाठी आपल्याला मदत होती आणि KVKच्या प्रत्येक वर्षी इथे असतो आणि अतिशय चांगला उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो आणि इथला स्टाफ देखील खूप चांगला आहे सर. आणि आपल्या प्रॉपर आपल्याच भागातल्या काळ्या मनुका, म्हणजे आपल्याच भागातले हे आवळा आणि हे जे प्रॉडक्ट आहे इथल्याच महिलांनी तयार केलेलं आहे आणि खूप चांगलं मॅनेजमेंट आहे त्यांचं आणि हे पण चांगलं आहे, म्हणजे रिस्पॉन्स पण चांगला आहे.
काय सूचना?
शेतकरी समाज जास्त प्रमाणात येतो आहे आणि स्थानिक जे आहेत ते सकाळ संध्याकाळी येतात, पण अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आणि दरवर्षी तुमचीही काटकसरीने आमच्यावर जास्त लक्ष आहे. थोडंसं आमच्याकडे लेण्याद्रीच्या मी वारंवार सूचना केल्यात, एक प्रामाणिक भाविक म्हणून, तिथला ग्रामवासी म्हणून म्हणत नाही, पण जुन्नर तालुक्यापुरतं तुम्ही जो आवाज उठवला त्याप्रमाणे जुन्नरला जे दर्शन बंद झालं तर आमची परत विनंती आहे तुम्हाला थोडासा आवाज उठून वरपर्यंत कोल्हे साहेब परत आवाज नाही.
म्हणजे चालू झालं होतं, पुन्हा बंद झालं, पुन्हा आवाज उठू.
नाही सर, माझं म्हणणं आहे की कोल्हे साहेब देखील आपलेच आहेत, आत्ता आलेलेही दादा आपलेच आहेत. हे थोडंसं तुम्ही त्यांना प्रेशराईज करून किंवा फॉलोअप घेऊन,
खासदार कोल्हे, आमदार सोनवणे, भावना ऐका. व्हिडिओ पाहिल्यावर स्वतःहून काही बदल करता आला, मार्ग काढता आला तर प्रयत्न करा.
कारण भाविक तिथं आल्यानंतर सर आपल्याला म्हणजे कायम नावं ठेवतात की अडचण म्हणजे 25 रुपये तिकीट,
अडचण काय? तिकीट घेऊ नये.
तिकीट घेऊन नाही एवढीच इच्छा आहे त्यांनी त्यांच्या नाही नाही, जुन्नर तालुक्याला फ्रीच आहे.
जुन्नर तालुक्याला फ्री
फक्त माझं म्हणणं आहे लेण्यांना तिकीट असावी, दर्शनाला तिकीट नसावी. विनंती, आपला तो अधिकार नाही पण विनंती. आणि तुम्ही आत्तापर्यंत तुम्ही
आपला हक्क आहे. आपण ज्यांना निवडून दिलंय त्यांनी हे प्रश्न सोडवले पाहिजे. खासदार कोल्हे, आमदार सोनवणे यांच्यापर्यंत तुमची सूचना नक्की पोचू.
दादा आणि दोघांचे
दादांचं म्हणणं आहे, विघ्नहर टाइम्सने दोन वेळा आमच्या बातम्या गेल्या. पहिल्या व्हिडिओला आवाज आला नाही, मागच्या व्हिडिओला म्हणले मी दिसलो नाही. आता दादांसोबत आपण एक सेल्फी काढतोय. दादा आपल्यासोबत आहे. दादा, तुम्हाला शब्द देतो, यावेळेस तुम्ही पण दिसाल, तुमचा आवाज पण ऐकू येईल.
नाही सर, एक विनंती अशी आहे, आत्तापर्यंत तुम्ही जेवढ्या बाईट केल्यात जिथे आवाज उठवला आहे ती कामं झालीत.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
एक मी त्या लेण्याद्रीच्या पायथ्याशी पोट भरतो म्हणून एक विनंती करतोय की बा सगळ्यांना फक्त त्यांनी लेणीला तिकीट जरूर ठेवा, आमचं काहीच म्हणणं नाही, फक्त दर्शनाला तिकीट बंद करावं एवढी कोल्हे साहेबांना आणि आपल्या दादांना विनंती तुमच्यामार्फत जावी. कारण तुमचे आजपर्यंतचे आलेले अनुभव असे आहेत सर की तुम्ही जिथे आवाज उठवला आहे तिथं काम झालं, पण प्रामाणिकपणे जे सत्य आहे ते सत्य आहे. त्यामुळे तेवढी एक विनंती करतो मी, तिसरं वर्ष आहे तुम्हाला ही विनंती करतोय.
आपलं ब्रीद वाक्य आहे, शोध बातमीचा ध्यास सत्याचा.
त्या.
दादांनी जी सूचना केलेली आहे ती खासदार अमोल कोल्हे साहेब, तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, आपला माणूस, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. त्यांनी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला नाही तर 2029ला त्यांचाही विचार करू. बघूया इतर मंडळींना काय वाटतंय.